आज पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय एक आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये फळ विभाग, त्यानंतर खरीप आणि रब्बी आणि अग्रमिक पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे. या संदर्भात या जिल्ह्यांमध्ये किती शेतकऱ्यांना किती शेतकरी पात्र ठरलेले आहे, किती हेक्टरीप्रमाणे ते मिळणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे की आंबा व इतर फळासह रब्बी पिकाचे नुकसान, परभणीत वीज कोसळून जे काही महिलेचा मृत्यू झालेला आहे, त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली जर नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये वादळी पावसामुळे संत्रा असेल, लिंबू, चिकू, आंबा, केळी, पपई, टरबूज या फळांसह उन्हाळी पीक मूग, भुईमूग, ज्वारी, गहू पिकाचे जे काही भरपाईची रक्कम आहे. त्यानंतर खरीप सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकांचा जो काही भरपाईची रक्कम आहे ती या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जो काही राहिलेला पीक विम्याचा टप्पा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की कधी जमा होईल. तर येत्या दोन दिवसांमध्ये तुमचा राहिलेला जो काही पीक विमा आहे ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता येतं आपण जिल्हे चेक करून घेऊया. तर यामध्ये मुंबई, मुंबईमध्ये जे आहे सत्तावीस हजार पाचशे साठ, त्यानंतर लातूरमध्ये जे आहे चोवीस हजार सहाशे अकरा, त्यानंतर पुणे आहे, पुणेमध्ये बावीस हजार आठशे एकोणनव्वद, त्यानंतर नांदेड, नांदेडमध्ये जे आहे एकवीस हजार नऊशे एकोणतीस, छत्रपती संभाजीनगर एकवीस हजार पाचशे चौदा, नागपूरमध्ये जे आहे पंधरा हजार सहाशे पंच्याहत्तर, ठाणेमध्ये जे आहे बारा हजार सातशे त्रेपन्न, नाशिकमध्ये जे आहे दहा हजार नऊशे नऊ, अकोल्यामध्ये जे आहे आठ हजार सातशे पंचावन्न, त्यानंतर सोलापूरमध्ये जे आहे सात हजार पाचशे छत्तीस, कोल्हापूरमध्ये जे आहे सात हजार एकशे ब्याऐंशी, नवी मुंबई यामध्ये जे आहे सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी, अहमदनगरमध्ये जे आहे सहा हजार आठशे एक्क्याण्णव. तर आता आपण जे काही जिल्हे पाहिलेले आहेत त्यामध्ये मुंबई, लातूर, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, नाशिक, अकोला, सोलापूर, कोल्हापूर, नवी मुंबई, अहमदनगर. तर खालीसुद्धा जिल्ह्यांची यादी आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक एकही पीक विमा मिळालेला नाही तर अशाने पीक विमा ऑफिशियल पेजवरती जाऊन स्टेटस चेक करायचं आहे किंवा पीक विमा कंपनीला भेट द्यायचं आहे. तर आता कशा प्रकारे चेक करायचं आहे की पीक विमा कंपनीचा ॲड्रेस कुठं आहे तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, हेल्पलाईन नंबरला कॉल करून सुद्धा तुम्ही तक्रार नोंदवल्याच्या नंतर आठ दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर एकदा लगेच पहा.
बीड बीडमध्ये जे आहे सहा हजार आठशे शेहेचाळीस, अमरावतीमध्ये जे आहे पाच हजार आठशे बेचाळीस, जळगावमध्ये जे आहे पाच हजार आठशे पंचवीस, परभणीमध्ये जे आहे पाच हजार पाचशे अडतीस, सांगलीमध्ये जे आहे पाच हजार दोनशे त्र्याऐंशी, बुलढाणा बुलढाणामध्ये जे आहे पाच हजार दोनशे एकसष्ट, साताऱ्यामध्ये जे आहे चार हजार पाचशे ब्याण्णव. त्यानंतर पालघर पालघरपर्यंत आलेलो आपण. पालघरमध्ये जे आहे चार हजार चारशे सतरा, धुळेमध्ये जे आहे चार हजार दोनशे सदतीस, चंद्रपूरमध्ये जे आहे चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, नंदुरबारमध्ये जे आहे चार हजार वीस. तर मुंबई, लातूर, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ठाणे, नाशिक, अकोला, सोलापूर, कोल्हापूर, नवी मुंबई, अहमदनगर, बीड, अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, पालघर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार. ते झाल्यानंतर इथं आपण डायरेक्टली जिल्हेच घेऊन घेऊया. त्यानंतर इथं धुळे जिल्हा झाल्यानंतर जे आहे इथं आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये जे आहे चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, नंदुरबारमध्ये जे आहे चार हजार वीस, बुलढाणामध्ये जे आहे तीन हजार तीनशे अठ्ठावन्न, वाशिममध्ये जे आहे एक तीन हजार एकशे एक्क्याण्णव, गोंदियामध्ये जे आहे दोन हजार सातशे एकोणसाठ, वर्धामध्ये जे आहे दोन हजार चारशे शहात्तर, धाराशिवमध्ये जे आहे दोन हजार चारशे एकतीस, भंडाऱ्यामध्ये जे आहे दोन हजार चारशे अठ्ठावीस, मालेगावमध्ये जे आहे दोन हजार एकशे एकसष्ट, गडचिरोलीमध्ये जे आहे एक हजार नऊशे एक्क्याण्णव, रत्नागिरीमध्ये जे आहे एक हजार तीनशे सत्तावीस, रायगडमध्ये जे आहे एक हजार एकशे एकाहत्तर, सिंधुदुर्गमध्ये जे आहे सातशे पंधरा. तर आता जे काही सर्व जिल्ह्यांची यादी आता एकदा आपण बघून घेऊया. मुंबई, लातूर, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ठाणे, नाशिक, अकोला, कोल्हापूर सॉरी कोल्हापूर, सोलापूर, नवी मुंबई, अहमदनगर, बीड, अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, पालघर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, वर्धा, धाराशिव, भंडारा, मालेगाव, गडचिरोली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. पश्चिम ओराड पिकाचे नुकसान, तर त्यामध्ये पश्चिम विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात नऊ एप्रिल रोजी झालेल्या वादळी वारा व गारपिटीमुळे अकरा हेक्टरीवरील पिकाचे नुकसान झाले. ऐंशी गावात पावसाचा फटका बसलेला आहे. त्यानंतर विदर्भ विदर्भाची पावसाची सरासरी, त्याचप्रमाणे जे काही भरपूर पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची इथं भरपाईची रक्कमसुद्धा या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर यामध्ये नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, वाशिम, बुलढाणा. तर अवकाळी पावसामुळे जे काही शेती पिकाचे तर नुकसान झालेले आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. Thank you.